सप्तश्रृंगी गड भाविकांसाठी श्रद्धेचा व पोलिसांसाठी वसुलीचा मार्ग. नांदुरी पोलीस चौकीवर पोलिसांकडून भक्तांची आर्थिक लूट. कधी थांबणार ही बेकायदेशीर वसुली? भाविकांचा सवाल. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ जोरात व्हायरल होत असून यात नांदुरी पोलीस चौकीवरील काही पोलीस कर्मचारी भाविकांकडून जबरदस्तीने पैसे वसूल करताना दिसत आहेत. यामुळे कळवण तालुक्यातील पोलिसांच्या अब्रूचे धिंडवडे निघताना बघावयास मिळत आहेत. कळवण तालुक्यातील श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या भाविक भक्तांची नांदुरी येथील पोलीस चौकीवर कायम आर्थिक लुटीची चर्चा कानावर येते, पण यावर वरिष्ठ अधिकारी नेहमी दुर्लक्ष करीत असतात. नांदुरी पोलिसांच्या सुरू असलेल्या मुजोरीबाबत भाविकांनी मात्र प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धे शक्तिपीठ समजल्या जाणाऱ्या श्री सप्तशृंगी निवासिनी देवीच्या पायथ्याशी असणाऱ्या नांदुरी पोलीस चौकीवर येथील पोलीस खुलेआम भाविकांची आर्थिक लूट करीत असल्याचे चित्र बघावयास मिळत आहे. श्री सप्तशृंगी गडावर दर्शनासाठी जाणाऱ्या प्रत्येक चारचाकी व दोनचाकी वाहनधारकांकडून विनाकारण 100 रुपये, 200 रुपये तसेच 500 रुपये कोणत्याही प्रकारचे चलन न देता आकारले जात आहेत. भाविकांनी या मुजोर पोलिसांना पैसे दिले नाही तर त्यांना संबंधित पोलिसांकडून कायद्याचा धाक दाखवून दमदाटी करून आर्थिक लूट केली जात आहे. याबाबत मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या तोंडावर बोट आणि कानावर हात असल्याने या मुजोर पोलिसांची मुजोरी दिवसेंदिवस वाढतच आहे. दरम्यान दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांनी या प्रकाराला विरोध दर्शविला असला तरी त्यांना या मुजोर पोलिसांपुढे शरणागती पत्करावी लागते. पोलिसांच्या दादागिरीपुढे झुकावे लागत असल्याने भाविकांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांचा बंदोबस्त करीत कडक कारवाई करून भाविक भक्तांची आर्थिक पिळवणूक थांबवावी अशी मागणी भाविकांनी केली आहे.
1 2 3 4 5 6।
5, 6, 100-100 रुपया पे लो।
किस चीज के सर? किस चीज के?
पुलिस चौकी, पुलिस एंट्री।
इसका रसीद बसीद मिलेगा?
रसीद 500-500 का है। मैं एंट्री कर रहा आपका सिर्फ।
500-500 का है। मैं तो 3 साल से आ रहा हूँ सर इधर। कभी अगले साल तो 50 रुपये लेते थे।
50 रुपये का है का? 50 कौन बोला?
अरे सर, मैं 3 साल से लगातार आ रहा हूँ। मैं यहाँ 3 साल से आ रहा हूँ यहाँ पे मैं। कितना कितना देना है?
वो बंद कर पहले मैं।
ऑफ ही है भाई। हाँ, 400 दे दे।
400 400।
और राइडिंग करने का नहीं ऊपर है।
हाँ, और नहीं पता है हमको सर।
ऊपर घाट का काम चालू है पूरा रास्ता पूरा काम चालू है उसका।
हाँ। हाँ।
अगर राइडिंग करते हैं, गिरते हैं तो जवाबदारी आपका रहेगा, क्योंकि ये गाड़ी को छोड़ना मना हो गया है अभी राइडिंग करने के लिए।
हाँ। हाँ।
रस्ता में बोलने लगता है चपड़गंज है उन्हें ले जाए। हमारा अच्छा है। <laughs> आई को ना बिगड़ो।
मान कापड़ है। कैश टाके।
आराम से जाने का,
हाँ, ओके, चल जाने दो।
राइडिंग करने का नहीं आता है।
चलो चल, जा दे ओए, जा दिया। हाँ। हो गया तमाशा।
Marathi Kesari News, Kalwan. दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.